मानक्या, अरे काय भानगड आहे बेटा, ही हुटावरच आला असत.
काय
हा,
फुटावर नाही, मी कशावर येईल? फुट आणलाय, आता पुन्हा हत्ती आणेल.
हुट कशाला आणला बेटा गावाला?
आता लागत की फिरायला बिरायला मला.
अरे पट्या, अरे बेटा ही भानगड काय आहे, हुट कशाला आणला रे?
हा कधी बी आता मला बोलताना असं वर तोंड करून बोलायचं. मानक्याला साधं समजायचं नाही, कसा नाही मानक्या.
नेमका हुट बेटा तुझा आहे का नेमका काय भानगडच कळा ना. केवढ्याला घेतला विकत?
इकत आणला, इकत. हा, 2.25 लाखाला आणलाय, 2.25 लाखाला.
अरे बेटा गावचा 35 वर्ष सरपंच होत दे बायकून कशाचं काय आयला ही बोबडा बाल्या इकडं कसं काय यायला लागला, काय भानगड आहे ह्याची बी आता?
पैसे मागतोय बघा मला ते, आता पैसे मागतोय.
समजा गावात बेटा लय येड्याचा बाजार झालाय बघ समजा गावात आख्या. काय म्हणतो बाल्या?
माझं 100 रुपये द्यायला सांगा.
काय
100 रुपये.
100? अरे ह्याची बी काहीतरी भानगड आणलीच बघ तू आता ही.
काय नाही घेतलं होतं नाही का त्याच्याकडून पैसे एकदा.
मग तुझी तू निपट आता ही.
3 महिने झालं, 3 महिने.
3 महिने झालं त्यानं 100 घेतलं
हा. हा, मागायला रुपये दिलेला नाही आणि.
दे, नाहीतर ती पुढे येऊ, नाहीतर कामाला एक दिवस यायचं आपल्या रानात आणि ते बी माझं 7-8 हजार फेडायचं बघ.
आपा.
बाल्या त्याला सोडूच नको आता बघ, माझी मी जातो आता.
मी नाही नाही. मी थेलताल धरून बसत असतो.
हा हा ती बघ बघ तुझं
अय आपा, आणि सोडा की सोडा राहू त्याला.
माझं 100 रुपये देत.
भानगड बघ.
अरे काय भीक मागू का आता? खरंच मला भीक मागावं लागेल रे.
भीतच मागायची तू, आम्हाला काय सांगायचं नाही.
अरे सोड की आता, भीक बी मागायला लावली, सोड की आता तरी.
काका काकी मामा मामी एक दोन पैसा द्यावं ह्या.
तुला रान हाय, शेळी पालन करावं, दुधाच्या गायी सांभाळाव्या,
हा.
कुठं
रानात काम करावं, भीक कशाला मागायला लागला?
नित्ता उतना.
मला काम देत नाही, कोण देत नाही.
अरे मी हॉटेलला उदबत्ती लावित नाही, मी कुणाला भीक देत नाही, पैसे देत नाही, काय नाही.
नित्ता उतना पते घेते बोलवी तही.
3 दिवस झाले जेवलेलो नाही वा, काय तरी द्या.
काय वडा एक वडापाव खाऊन जा, मी पैसे देत नाही कुणाला.
दुकानदार कामाची फळाची वही लय भानगडी
50 रुपये द्या फक्त.
अरे पण कष्ट करावं लागतंय.
करते,
आता तुमच्यासारख्याने भीक मागितल्यावर दुसऱ्या तरुण पोरांनी कसा आदर्श घ्यायचा तुमचा?
गोष्ट खायची सवय.
50 रुपये द्यावं फक्त, फक्त 50.
नाही नाही नाही, तुला वडापाव खायला देतो, नाहीतर गोल भजा खाऊन जा, जलबीचा येडा खा, पण तुला पैसे देणार नाही.
बरं 30 रुपये तरी द्या फक्त, 30 रुपये.
नाही नाही नाही, पैसे.
मानक्या इकडे बघ, तुला काय कुणी भीक दी नाही धडधाकट बघून. मग माझा एक काहीतरी व्यंगपणा कर.
आलंय माझ्या लक्षात.
हा मी
धर ही बाल्या धरी.
नाही, मी नाही मागणार.
माझ्याकडे काम आहे, मी चलतो बघ आता.
ना मागू नको, 2 मिनिटं तरी थांब, थोडं थांब.
हा तवलत हा.
काहीतरी द्यावं. पोटाला काय खाल्लेलं नाही. 50 रुपये द्यायची, नाही तर 10 तरी द्या कमीत कमी तुम्ही.
तुझ्याकडे माझं 100 रुपये आहे.
असं द्या की मग ती देतच पुन्हा तुमचं.
10 रुपये वजा कर, 90 रुपये फक्त.
आता काय नाही हो खाल्लेलं, आता तर द्यावं. कुठं कुठं उलाल्या तरी केल्यात बे ती. कशाला देता आपल्याला दारू प्यायला घेते पैसे ती.
10 रुपयाला यायला चांगलं वाटतंय की तोंडावून तर.
हा. हे पक्का बेवलंय.
हा.
हा.
मालक 2च रुपये घेतले.
कशाला घेतलंस पैसे तुला?
तुम्हीच घे म्हणलं की 2 रुपये.
हो हो, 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 हो.
पण काय
इतकं पैसे घेतात ते का? बदक मारली काय की ना, बदक मारली, बदकच मारली गेले बघा तुम्ही.
ए बाल्या, गप्प आहे तू.
बघू इकडं थोडी. तुला 2
हो हो, इतकं.
अहो मालक, अहो मालक, माझं आहे ते पहिलं.
रुपये घे म्हणलं होतं, हे एवढं मोठं काय घेतलं? कुठलं माझं आताच म्हणलं भवानी करायची आणि कुठलं पैसे तुझं?
फक्त थांबा, तुम्हाला का ही 2 रुपये घेतले फक्त.
हे असा म्हणला होता, म्हणला होता भवानी तर कलायची म्हणला होता.
सोड.
तुमचं जाती घेतलं पैसे होय.
फक्त दोन.